Shri Swami Samarth. देव तुम्हाला म्हणत आहे, अभिनंदन, तुमची प्रतीक्षा संपली आहे. आज मी तुम्हाला तुम्ही निवडलेल्या नंबरद्वारे तुमच्या आयुष्यातील प्रत्येक आव्हानावर विजय मिळवण्यासाठी हा संदेश शेवटपर्यंत ऐका. या संदेशाचा उद्देश फक्त तुमच्या हरलेल्या मनाला जागृत करण्यासाठी आहे आणि तुमचं स्वामींवरचा विश्वास अजून दृढ करण्यासाठी आहे. जर का तुम्ही स्वामी भक्त असाल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. देव म्हणतो, जेव्हा तुमच्या आयुष्यात अडथळे येतात, तुम्हाला निराश झाल्यासारखे वाटते, तुम्हाला विरोधकांचा सामना करावा लागतो, तुमच्या मनासारखे काही घडत नाही, तेव्हा हार मानू नका. कारण हीच खरी वेळ परीक्षेची असते आणि तुमच्या धैर्याची असते. म्हणून कधी हार मानू नका. हेच ते चिन्ह आहे जे तुम्हाला सांगत आहे की तुम्ही योग्य मार्गावर आहात आणि शेवटच्या टप्प्यात आहात. तुमच्या समोर येणारी आव्हाने ही तुमच्या निराशेची चिन्हे नसून, तुमच्या अपयशाची चिन्हे नसून तुमच्या प्रगतीचा पुरावा आहे. तेव्हा अशा अडथळ्यांना घाबरून मागे हटू नका. कारण जर तुम्ही मागे हटलात आणि परिस्थितीसमोर हतबल झालात तर तुमचे शत्रू आनंदी होतील. तुमच्या शत्रूने असे गृहीत धरले आहे की अडचणींची पहिली लाट तुम्हाला अपयश करण्यासाठी पुरेशी आहे, तुम्हाला दुःखी करण्यासाठी पुरेसे आहे आणि ते या विचारांमध्ये आनंदी होत आहेत. तर तुम्हाला त्यांचा हा विचार मोडून काढायचा आहे. तुम्हाला येणाऱ्या अडचणींपासून घाबरून न जाता त्या अडचणींना सामोरे जाऊन तुमचा विजय प्राप्त करायचा आहे. सहमत असाल तर होय, सहमत आहे, स्वामी माऊली माझ्यासोबत राहा असे टाईप करा आणि तुमचे प्रयत्न करा. स्वामी नेहमी तुमच्या सोबत राहतील. तुमचा देव हा संधी, उपचार आणि आनंद देणारा देव आहे, जो तुम्हाला कधी एकटे सोडणार नाही, तुमचा विश्वास तोडणार नाही. जेव्हा तुमच्या मित्राने तुमचा विश्वासघात केला तेव्हा तुम्ही सहज सर्व विसरून जाल आणि त्याला माफ कराल असे त्याला वाटत होते. जेव्हा तुम्ही महत्त्वाची गोष्ट गमावली, त्यांच्यामुळे तुमचं परिवार संकटात आले, पण त्यांना गोंधळात टाकणारी तुमची लवचिकता, तुमचा प्रेमळ स्वभाव, तुम्ही वाईट प्रसंगी हार मानण्याऐवजी पुढे चालत राहिलात.
तुम्ही देवाच्या योजनेवर भरवसा ठेवत राहिलात. तुम्हाला तोंड देत असलेल्या प्रत्येक परिस्थितीत तुमचा संघर्ष आणि माझ्यावरचा अतूट विश्वास मी पाहिला आहे. मी घोषित करतो, तुमच्या विरुद्ध कुठलेही शस्त्र काम करणार नाही. तुम्ही फक्त चांगल्या वेळेसाठी नाही तर आव्हानासाठी देवांचे आभार मानायला शिका, कारण त्या आव्हानाच्या मागे तुमचे चमकणारे भविष्य आहे. तुमच्यासाठी असे काहीतरी आहे ज्याने तुम्ही आणि तुमचा परिवार आनंदी होईल. म्हणून आव्हानांना न घाबरता प्रत्येक आव्हानाला सामोरे जा. यश तुमचंच असेल. देव घोषित करतो की देव प्रत्येक प्रसंगी तुमच्या पुढे जाणार आहे आणि तुमच्यासाठी असे दरवाजे उघडणार आहे जे कोणीही बंद करू शकणार नाही. तुम्हाला फक्त तुमचे प्रयत्न करण्याची तयारी पाहिजे, बाकी ते पाहून घेतील. विश्वास असल्यास होय स्वामी विश्वास आहे असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. भाग्यवंत ठराल. लक्षात ठेवा, देव तुमच्या सर्वात मोठ्या विजयासाठी स्टेज तयार करत आहे. तुमचे अडथळे तुम्हाला पुनरागमनासाठी सेट करत आहे आणि तुमची निराशा दैवी भेटीसाठी मार्ग मोकळा करत आहे. तुमचा विश्वास मजबूत आहे याची शत्रूला जाणीव आहे, म्हणूनच तो तुम्हाला दूर फेकण्याचा प्रयत्न करतो. पण देव तुमचा रक्षक आहे, तुमची ढाल आणि तुमचा आश्रय आहे. तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्हाला पाहत आहे आणि तुम्हाला तुमच्या उद्देशापर्यंत पोचवण्यासाठी काय करावे लागेल हे देवाला माहीत आहे. सर्वात चांगले येणे अजून बाकी आहे आणि शत्रू कोणत्याही योजना खोडू शकत नाही ज्या देवाने तुमच्यासाठी आखलेल्या आहेत. देवाच्या योजनेवर विश्वास ठेवून चालत राहा आणि योग्य ते कर्म करत राहा. देव तुम्हाला आशीर्वाद देईल, उपचार आणि तुमच्या कल्पनेपलीकडे यश देईल. स्वीकार करण्यासाठी होय स्वीकार आहे असे टाईप करा. तुमच्या समोर येणारे प्रत्येक आव्हान हे मोठ्या गोष्टीकडे पाऊल टाकणारे आहे आणि प्रत्येक अडथळा हे देवाला तुमच्यासाठी त्याची शक्ती दाखवायची आहे. त्यामुळे रस्ता कठीण असताना धीर सोडू नका.
त्याऐवजी प्रत्येक पावलावर देव तुमच्या पाठीशी आहे याची खात्री देऊन पुढे जात राहा. तुम्ही ज्या परीक्षेंना तोंड देत आहात ते तात्पुरते आहेत, पण येणारा गौरव कायमस्वरूपी आहे. लक्षात ठेवा, जर तुम्ही आश्चर्यकारक गोष्टींच्या उंबरठ्यावर नसता तर शत्रू इतका कठोरपणे लढला नसता. तुमचे हृदय विश्वासात रुजलेले ठेवा, कारण देव तुमच्यासाठी सर्वोत्तम अजून देणार आहे.